परीक्षेत कमी गुण मिळाल्याने वडिलांच्या मारहाणीत मुलीचा मृत्यू. पप्पा तुम्ही कलेक्टर झाला का? उलट उत्तर देताच पुढे काय घडलं ते पहा. तिला डॉक्टर करण्याचं कुटुंबियाचं स्वप्न होते. त्यासाठी खाजगी शिकवणी लावली होती. त्या शिकवणीत नुकतीच एक सराव परीक्षा देखील झाली. त्यात तिला कमी गुण मिळाले. त्यामुळे वडील धोंडीराम चिडले होते. शुक्रवारी रात्री वडिलांनी मुलगी साधनाला कमी गुण का मिळाले याचा जाब विचारला. एवढा खर्च करतोय, कशी डॉक्टर होणार, तुझं कसं होणार असा आक्रमक पावित्र्या त्यांनी घेतला. साधना हिने पप्पा तुम्हालाही कमीच गुण मिळत होते, तुम्ही काय कलेक्टर झाला का, शिक्षक झालाच ना शेवटी, असं उलट उत्तर दिले. त्यामुळे धोंडीराम यांना राग अनावर झाला. त्यांनी घरातच असलेल्या दगडी जात्याच्या लाकडी खुंट्यानं साधनाला जबर मारहाण केली. पोटात लाथा घातल्या. पत्नीने त्यांना थांबविण्याचा प्रयत्न केला, परंतु ते थांबले नाहीत. त्यानंतर पुन्हा तासाभराने मुलीला मारहाण केली. त्या रात्री मुलीला अनेक वेळा वारंवार जबर मारहाण केली. साधनाच्या डोक्याला गंभीर मार लागला. संपूर्ण शरीराला इजा झाली. ती अस्वस्थ होती. तिला शनिवारी दवाखान्यात नेलं नाही. धोंडीराम भोसले शाळेला योग दिनाच्या कार्यक्रमासाठी गेले. घरी गेल्यावर मुलगी बेशुद्ध अवस्थेत आढळली. त्यानंतर घाबरलेल्या भोसलेने साधनाला घेऊन सांगलीला दवाखान्यात आले. मुलगी बाथरूममध्ये पडून जखमी झाली आहे असं भासवून त्यांनी उपचारासाठी दाखल करण्याचा प्रयत्न केला. मात्र दुर्दैवाने उपचार सुरू होण्याआधीच तिचा जागीच मृत्यू झाला. शवविच्छेदन करताना मुलीच्या शरीरावर मारहाण केलेले अनेक व्रण आढळले. त्यामुळे पोलिसांनी चौकशी केली. त्यानंतर हा प्रकार उजेडात आला. शवविच्छेदन करून शनिवारी रात्री अंत्यविधी केला. आई प्रीती भोसले यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी धोंडीराम यांना पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.